न येण्यासाठी मी खूप प्रयत्न केला, प्रचंड प्रयत्न केला की भक्तीमध्ये मला यायचंच नाही म्हणून कुठल्या परिस्थितीमध्ये. अनेक वेळा गुगलवरती सर्च करायचा प्रयत्न केला, I hate ISKCON.
एखादा व्यक्ती विचार करतोय की मी पूर्ण वेळ मंदिरासाठी देईल, तर मग त्याला घरची जी जबाबदारी, मग बायको तिकडं कोणी तुमचे
हरे कृष्णा. सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं Sunita's lifestyle न्यू मोडमध्ये. तर आपण साधू संघ, साधू संघ, लव मात्र साधू संघ, सर्व सिद्धी हरे. तर नेमके साधू संघ म्हणजे काय आणि साधू संतांचा जर संघ आपल्याला भेटला, त्यांचा थोडंसं जरी प्रवेश आपल्या आयुष्यात झाला तर काय बदल होऊ शकतो आणि काय आपल्या आयुष्यात त्याचं रूपांतर ते सांगणार आहे. आणि आम्ही हा साधू संघ कॅम्प दरवर्षी करत असतो इस्कॉनमध्ये. आणि नेमकी इथं आल्यावर आम्ही तो किती दिवस केला आणि कोणत्या ठिकाणी केला, तर आपण थोड्याच वेळात तुम्हाला मी सगळं तिथे घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे आमचा साधू संघ कॅम्प. तर चला आपण भेटूया येवला येथे आणि आपण जाणार आहोत येवला ठिकाणी, व्रजधाम येवला. इथं आहे कोटमगाव देवीचं मंदिर. कोटमगाव देवी जी महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती यांचं त्रिमूर्ती जसं स्वरूपाने झालेले आहे स्वयंभू. तर इथे मंदिर पण आहे त्याचं, आपण तिथे पण दर्शन घेणार आहोत. आणि साधू संघ कॅम्पची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे की कशासाठी साधू संघ कॅम्प केला जातो. हरे कृष्णा, हरी बोल. तर बघा, आपला या वर्षाचा साधू संघ कॅम्प सुंदर असा झालेला आहे येवला ब्रजधाम येथे. तर आपण संपूर्ण व्हिडिओ बघा आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. तर हरे कृष्णा, आम्ही आलो होतो शनिवारी तारीख 13 सकाळी 5:30 वाजता सगळे भक्त आम्ही निघालेलो होतो येवला ब्रजधाम येथे. आणि माझ्याबरोबर 4 ते 5 माताजी होत्या, ड्रायव्हिंग मी करत होते. आणि आम्ही इथे आलेलो आहोत जगदंबा ट्रस्ट, जिथे कोटमगावला जगदंबा मातेचं मंदिर आहे, तिथे आम्ही थांबलो होतो. तिथे भक्तनिवास होता, तिथे पार्किंगची व्यवस्था होती आणि तिथून थोड्याशाच अगदी अंतरावर इस्कॉन व्रजधाम टेम्पल तिथून जवळच होते. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला साधू संघ कॅम्प म्हणजे काय हे जाणून घेतलं पाहिजे की आपण का आलेलो इथे. श्री श्री गौरनिताय भगवान की जय. बघा, सुंदर असं गौरनिताय भगवंतांचं मंदिर आहे तिथे आणि सुंदर असं आमचे दर्शन झालं आणि खूप सुंदर साधू संघ कॅम्प आम्हाला श्रीमान जानकीदास प्रभूजी यांनी, जे आमचे शिक्षागुरू आहेत आणि तसेच पश्चिम महाराष्ट्रातही ते खूप सारं काम करत असतात प्रचाराप्रसारासाठी इस्कॉनसाठी. तर आम्हाला खूप भाग्यवान आहोत की आम्हाला असे शिक्षागुरू लाभलेले आहोत नाशिक रोड जेल रोडसाठी. तर आणि सर्वात आपण प्रथम जाणून घेऊया की प्रभूजी साधू संघ कॅम्प का घेतात. तर साधू संघ कॅम्प म्हणजे काय, ते कॅम्पमध्ये आपल्याला वैष्णव संघ, धाम दर्शन, धाम निवास आणि आपण भक्तीत प्रगती, जपाचे महत्त्व हे शिकवलं जातं. म्हणजे साधू संघ म्हणजे सत्पुरुष, संत, ज्ञानी व वैराग्यशील साधू जे सत्य, धर्म व ईश्वर भक्ती आपल्या जीवनात उतरवतात आणि आत्मकल्याणाच्या मार्गावर आपल्याला चालवतात. अशा महापुरुषांच्या सान्निध्यात आपण राहतो, त्यांच्याशी संगत करतो आणि त्यांचे वचन, त्यांचं सत्संग ऐकतो आणि त्यांच्याकडून आध्यात्मिक प्रेरणा घेतो, यालाच आपण साधुसंघ कॅम्प म्हणतो.
भगवंतासाठी माझं जीवन समर्पित आहे. पण त्याचा परिणाम काय करू की एखादा व्यक्ती विचार करतोय की मी पूर्ण वेळ मंदिरासाठी देईल, तर मग त्याला घरची जी जबाबदारी तो बायकोची करेल, पोरं तिची करू शकेल, पुरुषांनी थोडंसं करून घेतलं पाहिजे.
आणि या साधुसंघ कॅम्पमधून आपल्याला भक्तीत प्रगती कशी करायची, भगवतधामात कसे जायचे, वैष्णव सेवा कशी करायची, या पद्धतीने आपले आचरण कसे असावे हे आपण शिकत असतो. आणि सर्व वैष्णव भक्त आपण एकत्र येऊन आणि एकमेकांचे आदानप्रदान विचारांचे करत असतो.
इतकं बोलून आपण तुम्हाला एखादा विचार
तर त्याचसाठी श्रीमान जानकीदास प्रभूजी जे आमचे शिक्षागुरू आहेत ते नेहमी नेहमी प्रयत्नशील असतात की श्रील प्रभुपाद यांचे आपण वचनांना फॉलो केलं पाहिजे आणि इस्कॉन भक्तीत प्रगती झाली पाहिजे. तर मला एक माझं हे तिसरंच वर्ष चालू आहे इस्कॉन टेम्पला जॉईन करून, पण खूप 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 बदल होतो आयुष्यात जेव्हा आपण ईश्वर भक्तीत येतो. ईश्वर भक्तीचं एक बीज आपल्याला मिळतं आणि जेव्हा आपण ते सिंचन करायला लागतो आणि त्याला वाढवण्यात आपण जेव्हा मग्न होतो तर त्यावेळेस आपण ह्या भौतिक दुनियेपासून फार दूर जातो आणि ही भौतिक जग ही एक सुखालय नसून दुःखालय आहे हेच आपल्याला मात्र कळायला लागतं.
की साधू संघ आपल्या जीवनात जर आला, ते साधूंचा प्रवेश आपल्या जीवनात झाला तर सांगा काय बदल होतो?
त्याच्यामुळे आपल्याला साधुसंघ कॅम्प हा खूप खूप महत्त्वाचा असतो.
तर तेव्हा महाविष्णू बोलले की नारद मुनी याचं उत्तर तू स्वतः शोध आणि पृथ्वीवर जाऊन एका
साधुसंघ आपल्या जीवनात येतो म्हणजे बघा, नारद मुनींनी एकदा प्रश्न विचारला होता महाविष्णूंना की साधुसंघ सरड्याला विचार. त्यावेळेस नारद मुनी पृथ्वीवर गेले आणि एक सरडा झाडावर चढलेला होता. त्याला विचारलं की अरे बाबा, तुझ्या जर जीवनात साधूंचा संघ झाला आला तर तुझ्यामध्ये काय बदल होईल? तक्षणी तो सरडा मरून पडतो आणि त्याचं रूपांतर नंतर एका पोपटामध्ये होतं. आणि मग नारद मुनी परत महाविष्णूंकडे येतात आणि महाविष्णूंना परत विचारतात का मी तर सरड्याला विचारलं आणि सरडा गतप्राण झाला. तर मग परत बोलले की आता तू परत पृथ्वीवर जा आणि परत एका पोपटाला विचार. आणि परत नारद मुनी जातात, पोपटाला विचारतात. असं करत करत पोपटाचा जन्म, परत पोपट मरतो, परत पोपटाचा जन्म एका वासराच्या रूपात होतो. वासरालाही ते प्रश्न विचारतात की तुमच्या जीवनात जर साधू संघ घडला तर काय आमूलाग्र बदल होतो. त्यावेळेस ते वासरूही गतप्राण होतं. आणि त्याच्यानंतर एका राजकुमाराच्या एका राजाला 12 वर्षांनी पुत्र झालेला असतो आणि त्या राजाच्या घरी भगवंत नारद मुनींना जायला लावतात की मी ज्याला विचारतोय तोही गतप्राण होतोय, तर मला प्रश्नाचं उत्तर काही भेटत नाही. त्यावेळेस भगवंत म्हणाले की आता शेवटचं तू त्या राजकुमाराच्या घरी जा की त्या राजाला 12 वर्षांनी पुत्र झालाय. पण मात्र नारद मुनी फार घाबरले आणि ते बोलले की नाही नाही, मी जाणार नाही, कारण त्यांना 12 वर्षांनी पुत्र झालाय, मी ज्याला विचारतोय तो मरतोय, गतप्राण होतोय आणि हा देह सोडतोय, तर मग मी त्यांना कसं काय विचारू? जर त्यांनी देह सोडला तर लोक मला मारतील. पण तरी भगवंत बोलले नाही, तू जा. आणि मग तेवढ्यात पाळण्याजवळ जाईपर्यंतच त्या पाळण्यातलं बाळ बोलू लागले की या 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 मुनीश्वर, मी तुम्हालाच तुमचीच वाट बघत होतो आणि तुमच्यासाठीच मी थांबलो होतो की तुम्ही मला विचारायला यायला हा प्रश्न. की मग नारद मुनी आश्चर्यचकित झाले आणि म्हणे आश्चर्यचकित होऊ नका आणि तुम्ही हेच विचारायला आलात नाही की साधू संतांचा संघ जर आपल्या आयुष्यात घडला तर काय बदल होतो. तर बघा माझ्यामध्ये काय बदल झाला. मी एक सरडा होतो आणि सरड्यानंतर मी पोपट झालो, नंतर मी गाईचं वासरू झालो आणि आता मला या राजकुमाराच्या जन्मामध्ये माझा सुमार राजपुत्र म्हणून माझा जन्म झालेला आहे. तर तुमचं आयुष्यात तुमचं थोडंसं मला संघ भेटला तर माझ्या जीवनाचं, माझ्या जन्मांचं इतकं सार्थक झालं की मी एका राजपुत्राच्या याच्यामध्ये अवतार घेतला आहे आणि एका राजाचा राजपुत्र झालो आहे. तर बघा असा साधुसंघ घडण्याची किमया असते. तर त्याच्यामुळे आपल्याही जीवनामध्ये जर असा साधुसंघ घडला तर आपलं जन्मजन्मांची जे पापं आहे, जे 84 लक्ष योनीमध्ये आपण भरकटत असतो, तर त्यामुळे आपले असंख्य पापं झालेले असतात. प्रत्येक जीवामध्ये आपण जन्म घेतलेला असतो, तर तेच आपले पापं नष्ट होऊन साधुसंघ जेव्हा आपल्या जीवनात घडतो त्यावेळेस आपलं असं नष्ट होऊन आपण गोलोक धामामध्ये जाऊ शकतो आणि आपल्याला 84 लक्ष योनीचा आपला फेरा चुकू शकतो. तर त्याच्यासाठीच आपण साधुसंघ कॅम्प करायचा असतो. त्यासाठी आम्ही बघा व्रजधाम येवला इथं आलेलो आहे. सुंदर असा नाश्ता महाप्रसाद इथे दिला जातो. सकाळी सकाळी सर्व वैष्णवांसोबत आपण महाप्रसाद घेतो आणि त्यांच्याबरोबर आपल्याला भगवंतांना वाहिले म्हणजे अर्पण केलेला महाप्रसाद आपल्याला खायला मिळतो. तर बघू शकता सगळे अनेक गावातले, शिरपूर असू द्या, धुळे, मालेगाव, नाशिक, नाशिक रोड, तर इथले सगळे भक्तवृंद इथे आलेले असतात सोबत आणि तो कॅम्प आपल्याला घडतो. आणि मोठे मोठे आता इथे तुम्ही बघू शकतात पार्थ सारथी प्रभूजी आपल्याला लेक्चर देत आहेत. त्याच्यानंतर सुकुमार गौर प्रभूजी त्यांनी पण खूप सुंदर असं लेक्चर दिलं. त्याच्यानंतर आपल्याला साधू जीवन प्रभूजी त्यांनाही खूप सुंदर लेक्चर दिलं आणि खूप खूप छान छान असं श्रीमान जगन्नाथ प्रभूजी आलेले होते, त्यांनीही खूप सुंदर असं, ते इस्कॉनला जॉईनच होत नव्हते पण ते कसे इस्कॉनला जॉईन झाले आणि आता ते कसे काउन्सिलर आहेत हे सुद्धा त्यांनी आपल्याला समजून सांगितलं. आणि गृहस्थ असून कसं आपण भक्तीमध्ये प्रगती केली पाहिजे याच्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. तर खूप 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 धन्यवाद श्रीमान जानकीदास प्रभूजी यांचे आणि सगळे महान वैष्णवांचे की त्यांच्यामुळे साधुसंघ घडतो. आणि आपण त्यांनी हे शिकवलं की वैष्णव अपराध आपण केला नाही पाहिजे, आपल्याकडनं काय काय अपराध होतात ज्याच्यामुळे आपली भक्तीत प्रगती होत नाही, तर हेच आपल्याला त्यांनी समजून सांगितलं. आणि आपल्याला याच्यामधून भक्ती कशी असते आणि भक्तांना भगवंत कसं प्रसन्न होतो याचंच एक माधवची कथा आपल्याला श्री जगन्नाथ भगवानांची एक माधव दास यांची कथा पण सुंदर असं नाट्य सादर केलं.
आपल्या वैष्णव भक्तांनी, छोट्याशा बालगोपालांनी आणि कीर्तन तर हरी भजन प्रभूजी यांनी सुंदर असं कीर्तन केलं की त्याच्या तालावर आम्ही खूप नाचत होतो, थिरकत होतो आणि श्री गौरनिताई भगवानांपुढे छान छान भजनं झाली. तिथे आम्ही सुंदर भजन केलं की अगदी दंग झालं.
परंतु ही साधू संघाची कल्पना अनेक वर्षापासून का राबवल्या जात?
लोक डीजेच्या तालावर नाचतात, पिक्चरमध्ये नाचतात, दांडियात नाचतात, पण आम्ही भगवंतांपुढे कीर्तनात नाचू ना नाचू कीर्तनाची रंगी.
विजय किशोर चिडले त्या दिवशी माझ्यावर आणि चिडले ते, तुम्ही कशाला फोन करताय लोकांना?
तर खूप खूप छान असं साधू संघ कॅम्प असतो.
राईट not?
2 दिवस कुठं निघून जातं कळत पण नाही आणि खूप खूप ज्ञानाचं भंडार आपल्याला मिळतं.
तुम्ही कशाला या साधू संघाला लोकांना बोलवताय? त्यांना गरज नाही तर नाही बोलत.
तर नक्कीच खूप छोटासा व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या जीवनात आमूलाग्र बदल करून घ्या.
म्हणलं तसं नसतंय बाबा. ज्या आज जर मी त्यांना वेळ दिला तर उद्या माझ्या वाईट परिस्थितीमध्ये ते मला वेळ भले येऊ अगर न येऊ तो त्यांचा मार्ग आहे.
कुठेही तुमच्या शेजारी आसपास इस्कॉनचं टेम्पल असेल, इस्कॉन केंद्र असेल, त्याच्याशी तुम्ही जुडा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्या.
त्यांनी येऊ अगर न येऊ, माझं विनंती करणं हा माझं कार्य आहे.
बघा तुम्ही खूप खूप गावाकडनं आलेले शेती करणारे भक्तसुद्धा खूप छान अशी सेवा करत होते.
तर त्यांनी इथे यावं, त्यांचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे.
तर त्यांचे अनुभव आपल्याला ऐकायला मिळतात आणि आपले संकट किती छोटे हे पण आपल्याला समजतं की आपल्यापेक्षा काही वैष्णव भक्त खूप खूप संकटांचा सामना करून भक्तीत येतात आणि भक्तीत प्रगती करतात.
म्हणून बालघरच्या पहिली टेस्ट ज्यावेळी आपली सुरू होऊन जाईल तर पहिलं घाव आपला बसेल, संघापासून आपण दूर जाऊ.
बस भगवंतांसाठी माझं जीवन समर्पित आहे.
त्यावेळेस आपलं दुःख फार छोटं वाटतं आणि भागवतमचं वाचन केलं पाहिजे, पठण केलं पाहिजे, 16 माळा.
मग त्याचा परिणाम काय तो होतो की एखादा व्यक्ती विचार करतोय की मी पूर्ण वेळ मंदिरासाठी देईल, तर मग त्याला घरची जी जबाबदारी, मग बायको तिकडं, कोण आहे तुमचे काउन्सिलर, कोणी सांगितलं तुम्हाला, कोण भेटलं होतं तुम्हाला, असे इतके गोड हसताय म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. <laughs>